घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्योगाचे, प्रगतीचे पूल इथे, पायाभूत सुविधांचे.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. एकलव्य आदिवासी संघटना, युवा संघटना, भारतीय ट्रायबल संघटनातर्फे कोरोना काळात उपोषण करणार नाही म्हणून दिले निवेदन. सुतगिरणीजवळील कांदा खरेदी विक्री केंद्रास विरोध करणारे यांना प्रतिबंध लावावा म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. शिरपूरचे शेतकऱ्यांना रब्बी हंगामा पिकांचे झालेले नुकसानाचे पंचनामे करून भरपाई द्यावी म्हणून माननीय जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. एकलव्य आदिवासी संघटना, युवा संघटना, भारतीय ट्रायबल संघटना हे माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर 1 ते 7 मागण्यांसाठी उपोषण करणार होते. कोरोना महामारी पुन्हा सुरू झाल्याने हे उपोषण पुढे ढकलण्यात येत असल्याने आज निवेदन देण्यात आले. आदिवासी समाजावरती नेहमीच अन्याय अत्याचार होत असतो. या अन्यायाला वाचा फुटून न्याय मिळावा म्हणून उपोषण सुरू करण्यात येणार होते. कोरोना महामारीची दुसरी लाट येण्याची शक्यता वर्तवल्याने आम्ही उपोषण रद्द करीत आहोत, असे राजकुमार सोनवणे यांनी प्रसारमाध्यमांना माहिती दिली. यावेळी राजकुमार पंडित सोनवणे, विकास मोरे, धनेश ठाकरे, प्रल्हाद पवार, शिवदास सोनवणे आदी सर्व निवेदन देताना उपस्थित होते.
संघटनेकडून माननीय जिल्हाधिकारी साहेब गायकवाड सरांना संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. दिनांक 23/2/2021 रोजी संघटनेच्या वतीने आदिवासींच्या विविध प्रश्नासाठी एक आंदोलन आपण बेमुदत उपोषण ठेवणार होतो, परंतु कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे आम्ही ते स्थगित करत आहे. परंतु स्थगित करत असताना आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं की जे आदिवासींच्या जमिनी बिगर आदिवासींनी घेतलेल्या आहेत त्या जमिनीची सखोल चौकशी करून त्या आदिवासींना परत दिल्या गेल्या पाहिजे. दुसरा विषय, आदिवासी सहकारी मच्छीमार सोसायटीमध्ये जिल्ह्याभर गौड बंगाल आहे, त्याची चौकशी झाली पाहिजे. बचत गटामध्ये आदिवासी महिलांना समाविष्ट केलेलं आहे, परंतु त्यांना आजपर्यंत लाभ दिलेला नाही, त्याविषयी आणि सर्वांनी चौकशी करायला पाहिजे. दुसरं, कळमसरे तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथे गट नंबर 1चा 1, 1चा 2, 1चा 3, 4चा 1 हे सरकारी जमीन गाववर्ध सर्व सरपंचाने विकून प्लाट पाडलेले आहेत, त्याची चौकशी झाली पाहिजे.
पिंपळनेर हा आदिवासी बहुल तालुका किंवा पोलीस स्टेशन असल्यामुळे तिथे पोलीस स्टेशनमध्ये PI हा आदिवासी दिला गेला पाहिजे. तसेच जिल्ह्यात अनुसूचित जाती जमाती प्रतिबंध कायदा ॲट्रॉसिटी 1989 याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही, ती प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे. यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही पत्र दिलेलं आहे. या विषयावर आमचं उपोषण कलेक्टर कचेरीसमोर राहणारच आहे. तूर्त आज हे उपोषण आम्ही बंद केलेलं आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.